पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात, पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात. हिरव पातळ नेसली आई चालली थाटात, हिरव पातळ नेसली आई चालली थाटात. पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात, पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात. हिरव पातळ नेसली आई चालली थाटात, हिरव पातळ नेसली आई चालली थाटात. चोळी पातळ दानात भक्त देती आनंदात, चोळी पातळ दानात भक्त देती आनंदान. गाते आईचे गुणगान सारे विसरून भान, गाते आईचे गुणगान सारे विसरून भान. पुरणपोळीचा नैवेद्य ठेवलाय चांदीच्या ताटात, पुरणपोळीचा नैवेद्य ठेवलाय चांदीच्या ताटात. हिरव पातळ नेसली आई चालली थाटात, हिरव पातळ नेसली आई चालली थाटात. पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात, हिरव पातळ नेसली आई चालली थाटात. यात्रा भरली या खास काय शोभती या तास, यात्रा भरली या खास काय शोभती या तास. पडलं टिपूर चांदन काय पडलाय प्रकाश, पडलं टिपूर चांदन काय पडलाय प्रकाश. आंघोळ घालाय देवीला दही दूध ठेवलंय माठात, आंघोळ घालाय देवीला दही दूध ठेवलंय माठात. हिरव पातळ नेसली आई चालली थाटात, हिरव पातळ नेसली आई चालली थाटात. पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात, हिरव पातळ नेसली आई चालली थाटात, हिरव पातळ नेसली आई चालली थाटात. भक्त भक्तांच्या टोळ्या त्यात आराधनी भोळ्या, भक्त भक्तांच्या टोळ्या त्यात आराधनी भोळ्या. आल्या आईच्या दर्शना किती लेकूर वाळ्या, आल्या आईच्या दर्शना किती लेकूरवाळ्या. आई पाहते भक्तांना घाटशिळाच्या वाटात, आई पाहते भक्तांना घाटशिळाच्या वाटात. हिरव पातळ नेसली आई चालली थाटात, हिरव पातळ नेसली आई चालली थाटात. पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात, हिरव पातळ नेसली आई चालली थाटात. संबळ तालात वाजतो नंदी चंद्रमाळा जळतो, संबळ तालात वाजतो नंदी चंद्रमाळा जळतो. त्यात कवड्याच्या माळा गळ्यात संबळ साजतो, त्यात कवड्याच्या माळा गळ्यात संबळ साजतो. गण जनार्दन गाई त्या भक्तांच्या लाटात, गण जनार्दन गाई त्या भक्तांच्या लाटात. हिरव पातळ नेसली आई चालली थाटात, हिरव पातळ नेसली आई चालली थाटात.